अहो, एक प्रसिद्धीपत्रक पाहितलं मी भारतीय जनता पार्टीचं की दहशतवाद्यांना निवडून द्यायचं का देशभक्तांना? अरे तुम्ही देशभक्त आहात, आमची तक्रार नाही, पण देशद्रोही कोण आहे, दहशतवादी कोण आहे? अरे इथल्या मुस्लिमांना दहशतवादी म्हणता तुम्ही? इथल्या मुस्लिमांचे 30-30 35-35 वर्ष तुम्ही मतं घेतली आणि आज तुम्हाला ते दहशतवादी वाटतात, केवळ त्यांच्या सासूसाठी ते एकत्र झाले म्हणून. वाईट आणि अत्यंत क्लेशदायक निंदनीय गोष्ट आहे. हीच आणि पक्षाची भूमिका तुम्हाला माहिती आहे, अलीकडच्या काळामध्ये काही बदल झालेत. मुस्लिम समाजामध्ये अजितदादा आणि अजितदादांच्या पक्षाबद्दलची विश्वासार्हता कमालीची आणि वेगाने वाढत आहे. आणि आम्ही सगळीकडे जातो, फक्त मुस्लिम बहुल भागात नाही, आम्ही हिंदू बहुल भागात गेलो. मी प्रभाग क्रमांक 3, प्रभाग 9मध्ये अत्यंत मराठी भाषेमध्ये मी तास तासभराची भाषणं केली. अगदी हिंदू मुस्लिम बांधवामध्ये एक प्रकारच्या बदलाची एक भूमिका आहे आणि लोक उत्साही आहेत बदल करण्यासाठी. आणि मला असं वाटतं की आता केवळ मतदान एक औपचारिकता राहिलेली आहे आणि निकालाची तारीख केवळ तारीख राहिलेली आहे.
मंडळी नमस्कार, मी नदीम शेख, सरकार एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. बीड नगर परिषदेची रणधुमाळी सध्या जोरात आहे आणि याच तापलेल्या राजकारणामध्ये आज आपल्या स्टुडिओमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे स्टार प्रचारक लोकपत्रकार भागवत तावरे साहेब आपल्यासोबत उपस्थित आहेत. सर, सर्वप्रथम मी आपलं स्टुडिओमध्ये स्वागत करतो.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. जय भीम, राम राम.
सर, जनतेत उतरला आहेत अजितदादा, या बीडमध्ये येऊन दोन सभा झाल्या, जनतेत उतरला आहेत, प्रतिसाद मिळतोय, वाटतं का की विजयाचा गुलाल तुमच्या गटाला मिळेल?
हे बघा, अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण अलीकडच्या एक वर्षामधलं महाराष्ट्र पाहतो आहे त्याला लोकांनी आता मान्य केलेलं आहे. आमची जी शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारा आहे त्या विचारधारेवरती वर्षभरामध्ये आम्ही लोकांमध्ये ज्या पद्धतीने गेलेलो आहोत अत्यंत स्वागत होत आहे. आणि बीडच्या मतदारामध्ये अजितदादांच्या या भूमिकेचं आणि या नीतींचं मोठ्या प्रमाणावर स्वागत होत आहे. आणि म्हणून या निमित्ताने प्रेमलताताई पारवे यांची उमेदवारी आणि त्या उमेदवारीमध्ये असणारा लोकांचा उत्साह, सामान्य लोकांनी या उमेदवारीकडे पाहत असताना एक प्रकारे प्रस्थापित मुक्ती म्हणून याच्याकडे पाहिलं जातं आहे. आजपर्यंत गेली 30 ते 35 वर्ष एकच कुटुंब विविध पक्षामध्ये जाऊन या बीडच्या सत्तेमध्ये मुख्य स्थानी राहिलेलं आहे. मात्र पारवेताईची उमेदवारी या प्रस्थापित गडाला एक छेद आहे.
तुम्ही विस्थापित अशी लढाई म्हणताय, विस्थापित सध्या प्रेमलता पारवे ह्या प्रस्थापितांविरुद्ध लढताय, काय वाटतं की मताचं समीकरण जे आपल्याला पाहायला मिळतं या मताच्या समीकरणामध्ये अजितदादा पवार गट नगर परिषदेवर आपला झेंडा फडकवतील?
हे बघा, आम्ही जे मतांचं गणित मांडलेलं आहे, आमची थेट भूमिका आहे की आम्ही विकासाच्या भूमिकेमध्ये मतं मागत आहोत. अहो, आमचे विरोधी पक्षाचे आमदार आहेत, आमदार संदीप भैया क्षीरसागर, त्यांनी अजितदादांच्या विकास कामांची फ्लेक्स लावणं हे आमच्या नेतृत्वाचं आणि आमच्या पक्षाच्या नीतीचं खूप मोठं यश आहे. जर विरोधकांना सुद्धा आमच्या नेतृत्वाच्या विकासाच्या भूमिकेवर विश्वास असेल तर मला असं वाटतं मग आता बीड शहरवासियाला यापेक्षा दुसरा पुरावा लागणार नाही. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून असलेले उमेदवारी जे आहेत प्रेमलताताई पारवे यांचा विजय मला असं वाटतं की अगदी एकतर्फी होईल.
मला काय म्हणायचं की विरोधक हे म्हणताय की अजित पवार एक वेळेस नव्हे दोनदा बीडला येऊन जात आहे, याला तुम्ही कशा प्रकारे बघताय?
हे बघा, पालकमंत्री आहेत, आम्ही पालकमंत्र्याचा चेहरा घेऊन इलेक्शन लढतो आहोत आणि जर पालकमंत्र्याचा चेहरा घेऊन आम्ही इलेक्शन लढणार आहोत तर दोन वेळेस काय त्यांनी अनेकदा आलं पाहिजे आणि इथल्या लोकांना वाटतं ना त्यांनी आलं पाहिजे. इथले लोक त्यांच्यावर प्रेम करतात. दादा हे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, शहर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. अशा परिस्थितीमध्ये सामान्य जनतेसाठी भेटणे ही एक खूप चांगली गोष्ट आहे. एकदा, दोनदा, तीनदा किती वेळा आले त्याच्याकडे असं बघू नका की पक्ष अडचणीत आहेत म्हणून ते दोनदा आले. ते दोनदा यासाठी आले की त्यांनी या निवडणुकीला प्रतिष्ठेची निवडणूक केली आहे.
बरं, मताचं समीकरण जर आपण पाहिलं तर मताचं विभाजन इथं होताना दिसतंय. 63,000चा मुस्लिमांचा जो गठ्ठा आहे तो त्या तीनमध्ये विभागला जातो. एकीकडे MIM पक्ष लढतोय, एकीकडे संदीप क्षीरसागर आपल्या तुतारीला घेऊन लढताय आणि एकीकडे अजित पवार पक्ष. तुम्ही जनतेत उतरला, तुम्हाला मुस्लिमांचा प्रतिसाद मिळतोय, तुम्ही सलोखाधारी म्हणून तुम्ही काम करताय, तुम्ही मुस्लिमांमध्ये प्रचंड प्रसिद्ध आहात. काय वाटतं याचं रिफ्लेक्शन, याचं जे रिझल्ट आहे ते तुम्हाला विजयामध्ये मिळणार आहे का?
हे बघा, मुळात आम्ही धर्म जातीचे भांडवल करून निवडणुकीचे गणित मांडायला का आम्ही भाजप नाही. म्हणजे भारतीय जनता पार्टी मुस्लिमांना शिव्या देऊन हिंदूंचे मतं मिळवण्याचा त्यांचा पारंपरिक राजकीय धंदा आहे. मात्र आम्ही ती लोकं नाहीत की मुस्लिमांना कुचकरून किंवा मुस्लिमांना जवळ करून आम्ही बघा द्वेषावर आम्ही राजकारणच करत नाही. द्वेषाच्या तव्यावर सत्तेच्या पोळ्या लाटणारे आम्ही लोकं नाहीत. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांना घेऊन चालणारा पक्ष आहे, शाहू फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी विचारांचा पक्ष आहे. आम्ही हे बघा, आम्ही मुस्लिमांमध्ये आग्रहाने भूमिका मांडतो, मुजीबभाईच्या सासू म्हणून मतही मागतो आम्ही, मात्र म्हणून आम्ही हिंदूंचा द्वेष करत नाही. आता मी तुळशीची माळ गळ्यात असणारा माणूस आहे, पांडुरंगाचा भक्त आहे, माझा धर्म माझ्या घरी, माझा देव माझ्या देव्हाऱ्यामध्ये, माझा देव कधीही राजकारणामध्ये मतं मागण्यासाठी भांडण. आता भारतीय जनता पार्टीच्या जय श्रीरामचे नारे लागले स्थानिकच्या कॉर्नर मीटिंगमध्ये, जय श्रीरामचे नारे लावून तुम्ही हिंदूंना धार्मिक करता? मी हिंदू आहे, मी भागवत तावरे माळकरी आहे, मी माझी माळ दाखवून म्हणायचं का की मी माळकरी, मला मतं करा? अरे धर्म हा घरात असतो, राजकारण हे विकासाच्या मुद्द्यावर झालं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या विकासाच्या भूमिकेवर मतं मागतोय, धर्माची ढाल करून नाही. आज भारतीय जनता पार्टीला मुद्दाच नाहीये मतं मागायचा, म्हणून ते धर्माची भिंत करतात. अहो, एक प्रसिद्धीपत्रक पाहितलं मी भारतीय जनता पार्टीचं की दहशतवाद्यांना निवडून द्यायचं का देशभक्तांना? अरे तुम्ही देशभक्त आहात, आमची तक्रार नाही, पण देशद्रोही कोण आहे, दहशतवादी कोण आहे? अरे इथल्या मुस्लिमांना दहशतवादी म्हणता तुम्ही?
इथल्या मुस्लिमांचे 30-30 35-35 वर्ष तुम्ही मतं घेतली आणि आज तुम्हाला ते दहशतवादी वाटतात, केवळ त्यांच्या सासूसाठी ते एकत्र झाले म्हणून. वाईट आणि अत्यंत क्लेशदायक निंदनीय गोष्ट आहे.
बरं, तुम्ही आता राजकारण, धर्म या गोष्टीवर आपण बोलत आहात. मध्यंतरी विरोधकांकडून भाजप असेल किंवा दुसरा इतर पक्ष असेल, MIM असेल किंवा शरद पवार गट असेल, संग्राम जगताप या मुद्द्यांवरून अजित पवार गटाला कुठेतरी मलिन करण्याचं प्रकरण करताय. यावर आम्ही पाहिलं की तुम्ही अजित पवार गटाचे तुम्ही फारुख पटेल, भरपूर जे नेते होते त्याला विरोध म्हणून तुम्ही मैदानात उतरला होता, त्याला तुम्ही काय म्हणाल?
हे बघा, कुठल्या गोष्टीला मुळात आमचा विरोध आणि आमचं समर्थन हे तत्वावर ठरतं. संग्राम जगताप माझ्या पक्षाचे आमदार आहेत का? आहेत. मात्र त्यांची भूमिका माझ्या पक्षाची भूमिका आहे तर अजिबात नाही. माझ्या पक्षाने सिद्ध केलं आहे. फारुख पटेल, निजाम भाई, अशफाक इनामदार या तय्यब भाई या मुस्लिम नेतृत्वाने संग्राम जगतापच्या बाबतीमध्ये कडक भूमिका घेतली आणि पक्षाने संग्राम जगतापचं नाही ऐकलं, या मुस्लिम मंडळींचं ऐकलं. म्हणून माझा पक्ष जो आहे तो भूमिकेचं राजकारण करतो. संग्राम जगताप भलेही आमच्या पक्षाचे आमदार असतील, मात्र त्यांच्या भूमिकेचं आम्ही खंडन केलं. आमच्या राष्ट्रीय प्रमुखांनी म्हणजे अजितदादांनी संग्राम जगताप याला मज्जाव केला, दंड सांगितला की जर बीडला जाऊन अशा प्रकारचा द्वेष पसरवाल तर मी कडक शिस्तभंगाची कारवाई करेल, आणि तो माघारी फिरला. हे यश नाही आमचं, ही भूमिके, हे अजितदादांची भूमिका नाही. ही मुस्लिम धर्मीयांना ही आवडलंय की अरे अजितदादा हे सेक्युलर विचाराचे आहेत आणि त्याच्यावर ते ठाम असतात, नफा तोट्याचं कुठलंही गणित त्यांच्या डोक्यात नसतं. हे आता मुस्लिम समाजाला पटलेलं आहे.
बरं, तुम्ही म्हणताय की मुस्लिम समाजाला हे मान्य झालं आहे की सेक्युलर अजित पवार आहेत. MIMच्या इथे 3 सभा झाल्या, तिन्हीमध्ये प्रचंड अशी जनसमुदाय त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. शरद पवार गटाचे संदीप क्षीरसागर सभा घेत आहेत, त्यामध्ये प्रचंड अशी मुस्लिमांची गर्दी दिसते. काय वाटतं या दोघांकडे, दोन पक्षाकडे आणि त्या गर्दीला बघून?
हे बघा, मला विनंती आहे आणखीन एकदा की तुमच्या माध्यमातून मी अनेकांना सांगू इच्छितो की गर्दी आणि मतं हे समीकरण जोडणं फार चुकीचं आहे. राज ठाकरे यांच्या सभा खूप यशस्वी होतात, प्रचंड. मला असं वाटतं त्यांच्या सभेत इतकी लोकं तर मुख्यमंत्री झालेल्या देवेंद्र फडणवीस यांच्यासुद्धा सभेला नव्हती आणि नसतील सुद्धा. मात्र आज अजित पवारांच्या बाबतीमध्ये आम्ही गर्दीपेक्षा विकासाच्या भूमिकेवर मतं मागतो. 550 कोटी रुपये आम्ही शहराला दिलेत ऑलरेडी. त्यामुळे ह्या शहरातला सुजाण मतदार जो आहे त्याला माहिती की ही लोकं कामं करणारी आहेत आणि जर यांच्याकडं आम्ही नगर परिषद देणार नाही तर आम्ही आमच्याच पायावर धोंडा मारून घेणार आहोत. म्हणून इथला सुजाण मतदार आहे, हा शहरातला मतदार आहे सर, हुशार मतदार आहे, तो गर्दी किंवा गर्दीमध्ये भुलणार नाही. मुस्लिम बांधवांना सुद्धा माहिती आहे की आपल्याला आपल्या गल्लीतल्या नागरिक सुविधा जर मिळवायच्या असतील तर अजितदादांच्या हातात ही नगर परिषद गेली पाहिजे आणि जर अजितदादांच्या हातात ही नगर परिषद जायची असेल तर आम्हाला मतांचं विभाजन टाळावं लागेल.
हो, पण तुम्ही म्हणताय की अजित पवारांच्या हाती नगर परिषद गेली पाहिजे, परंतु याच जिल्ह्याचं पालकत्व अजित पवार करताय, गेली 6, 7, 8 महिने जे असेल ते त्याच्यामध्ये त्यांनी काय काय विकास म्हणून केला आहे बस?
अरे या शहरामध्ये 550 कोटी रुपये CCC नावाचा जो एक प्रोजेक्ट आहे तो आम्ही रन केलेला आहे बीडमध्ये. आणि बीडमध्ये आजपर्यंत मी 550 कोटीच्या तुम्हाला प्रशासकीय मान्यतेचे पत्र देऊ शकतो, ज्याच्यामधून बीड शहरामध्ये क्रीडांगणासाठी आम्ही 25 कोटी रुपये दिले. आम्ही या ठिकाणी 9 कोट काही लाख रुपये आम्ही कनकालेश्वर मंदिराला दिले, ज्या मंदिराकडं इथल्या स्थानिकांनी आजपर्यंत लक्ष दिलं. आम्ही शहिंशावली दर्गाला काही कोटी रुपये दिलेले आहेत. म्हणून आम्ही इथे अगोदर करून दाखवलंय आणि मग पक्ष मतं मागतोय.
बरं सर, मला काय म्हणायचं आहे की आजही शरद पवार गटाचे संदीप क्षीरसागर जो गट उमेदवार त्यांनी इथे निवडलेला आहे, मैदानात उतरवलेला आहे, त्याच्या दोन जमेच्या बाजू, एक पप्पू कागदे यांनी दिलेलं त्यांना समर्थन आणि दुसरी मुस्लिमांची त्यांच्या पाठीमागे सेक्युलर म्हणून पुरोगामी म्हणून त्यांच्या पाठीमागे पळणारी गर्दी, याला कसं बघता?
आजपर्यंत मुस्लिमांच्या मनामध्ये ही भावना तुम्ही जी म्हणतात ती होती, मात्र मुजीबभाई यांच्या रखडलेल्या उमेदवारीबद्दल आणि मुस्लिमांबद्दलच्या गेल्या 6 महिन्यामध्ये आमदारांच्या असलेल्या भूमिका याच्यावरून असं वाटतं की आता मुस्लिम समाजाने मात्र अजित पवार हा पर्याय निवडलेला आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं हे असं काही होणार नाही. आणि जमेची बाजू वगैरे काही नाही. आमदार संदीप क्षीरसागर अनेक पातळ्यावरही अगदी लोकांच्या समोर फेल झालेले आहेत.
बरं, विकासाच्या मुद्द्यानं आपण राजकारण करतोय, आपण विकास विकास, परवा दिवशी अजित पवारांची जी सभा झाली त्यामधून त्यांनी 100 वेळेस विकास हा मुद्दा मांडला, 2 सभा झाल्या, काय वाटतं घडीचं जे चित्र आज आपल्याला शहरामध्ये दिसतंय ते वाढलंय का?
अरे बिलकुल आश्वासक पद्धतीने वाढलेला आहे. आमदार विजयराजे पंडित यांनी अगदी कमी वेळेमध्ये कॅप्टन म्हणून एक खूप चांगली टीम बांधली आणि आम्हाला प्रचंड उदंड प्रतिसाद मिळतो आहे. आम्ही ज्या योगेश क्षीरसागरांच्या सोबत आम्ही राहिलो पक्ष म्हणून, त्या योगेश क्षीरसागरांनी आम्हाला ऐन खिंडीमध्ये अडचणीत आणलं आणि ते पळून गेले भाजपमध्ये. मात्र अशा परिस्थितीमध्ये आमदार विजयसिंह पंडित असतील, आमदार धनंजय मुंडे साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली एक मोठी फळी उभा राहिली आमच्याकडे.
सर, मला काय म्हणायचं आहे की तुम्ही मुस्लिमांमध्ये लोकप्रियता आहात, ते मुस्लिमांच्या आस्था अस्मिता जेव्हा टिकवताना आणि त्या व्यथेवर बोलताना आपण नेहमी सज्ज आहात, या गोष्टीमधून तुमच्यामार्फत आणि या पक्षाच्या मार्फत जे विजयाचं गणित उमटेल यामध्ये पक्षाचा फायदा होईल?
हो नक्कीच. आणि पक्षाची भूमिका तुम्हाला माहिती आहे, अलीकडच्या काळामध्ये काही बदल झालेत. मुस्लिम समाजामध्ये अजितदादा आणि अजितदादांच्या पक्षाबद्दलची विश्वासार्हता कमालीची आणि वेगाने वाढत आहे. आणि आम्ही सगळीकडे जातो, फक्त मुस्लिम बहुल भागात नाही, आम्ही हिंदू बहुल भागात गेलो. मी प्रभाग क्रमांक 3, प्रभाग 9मध्ये अत्यंत मराठी भाषेमध्ये मी तास तासभराची भाषणं केली. अगदी हिंदू मुस्लिम बांधवामध्ये एक प्रकारच्या बदलाची एक भूमिका आहे आणि लोक उत्साही आहेत बदल करण्यासाठी. आणि मला असं वाटतं की आता केवळ मतदान एक औपचारिकता राहिलेली आहे आणि निकालाची तारीख केवळ तारीख राहिलेली आहे.
2 तारखेला निवडणूक इलेक्शन आहेत, 3 तारखेला निकाल आहे. कुठल्या निकषांवर इथल्या मतदातांनी तुमच्या लोकांना उमेदवारांना मतदान केलं पाहिजे?
विकास.
विकासाच्या मुद्द्यावर बोलताय, फक्त विकास,
फक्त विकास, विकास सोडून कुठल्याही मुद्द्यावर आम्हाला राजकारण करायचं नाही. धर्म, जात, पंथ हे आमच्या घरामध्ये, आमच्या देव्हाऱ्यामध्ये आहेत, यांना देव्हाऱ्यामध्येच राहू द्या. म्हणून विकासाच्या भूमिकेवर आम्ही राजकारण केल्याशिवाय प्रगती शक्य नाही.
परंतु गेली 35 वर्ष कुठल्या तरी एका घराणेशाहीकडं बीड शहराची सत्ता राहिलेली आहे. आजही तुम्ही मुस्लिम बहुल भाग बघा किंवा दलित वस्ती बघा किंवा कुठलाही भाग बघा बीडमधला, तो विकासापासून वंचित राहिलेला, दूर राहिलेला आहे. काय वाटतं येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये जेव्हा तुमची सत्ता बनेल नगर परिषदेमध्ये, तर याला बदलाव मिळेल का फक्त आश्वासना पाठीमागं आश्वासन असतील?
हे बघा, तुम्ही मला निवडणूक झाल्याच्या नंतर आम्ही आश्वासनं करणार आहोत का किंवा तसंच राहणार आहे का असा प्रश्न विचारला. मुळात माझं उत्तर असं आहे की आम्ही निवडणुकीत मतं घेण्याच्या अगोदर 550 कोटी दिले ते शहराला. त्याच्यामुळे जी पार्टी आणि जो पक्ष निवडणुकीच्या अगोदर 550 कोटी रुपयाचे विकास कामं देतो तो पक्ष सत्तेमधला आहे आणि तो पक्ष निवडणूक आल्याच्या नंतर काय करू शकतो याची कल्पना करा.
मुस्लिम मत देतील?
अरे, मुस्लिम समाजाला आता कळून चुकलं आहे की गेली 30 ते 35 वर्ष केवळ आपल्या मतांचा बाजार झालेला आहे. आता यावेळेस मात्र आपल्या विकासासाठी आपल्याला मतदान मुजीब भाईंच्या सासूला द्यायचं आहे.
मुजीब विस्थापित आहेत. बरं, त्या एक रिलेटेड क्वेश्चन प्रश्न विचारतो की भाजप OBC आमचा DNA याच्यावर, या तत्वावर चालत आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बीडमध्ये आहेत, त्यांनी जे बंपर ऑफर दिलेलं आहे किंवा देतील त्यावर काय बोलाल?
आमच्या ओबीसी बांधवांना माहिती आहे की देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा DNA कशा प्रकारे सिद्ध केलेला आहे. मला अधिक खोलात बोलायची इच्छा नाही आहे. मी खूप सामान्य कार्यकर्ता आहे. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, मात्र त्यांनी DNA म्हणत म्हणत ओबीसीच्या पाठीत कसा खंजीर खुपसलेला आहे ते ओबीसीचे नेते चांगल्या पद्धतीने जाणून आहेत.
परंतु भाजप आज तरी सध्या त्याच मताच्या जोरावर सेफ झोनमध्ये पाहायला मिळतोय. आता मला सांगा, मताचं विभाजन होणार नाही, तुमच्या वाट्याला मताचं गणित उधळेल, मग ही जी लढत असणार आहे ती भाजप विरुद्ध घड्याळ असणार आहे का?
भाजपला लाज वाटली पाहिजे धर्माच्या नावाखाली मतं मागायची. भाजपला लाज वाटली पाहिजे मुस्लिमांचा द्वेष करून मतं मागण्याची. भाजपला लाज वाटली पाहिजे धर्ममध्ये आणून राजकारण करण्याची. भाजपला विकासाची भूमिका कळत नाही. भलेही आम्ही अपक्ष म्हणून त्यांच्या सत्तेमध्ये असोल, आमची आयडिओलॉजी, आमची पॉलिसी खूप वेगळ्या पद्धतीची आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून बीडकरांना सांगू इच्छितो की आम्हाला 2029मध्ये अजित पवारांना मुख्यमंत्री म्हणून बघायचं आहे. आणि जर अजित पवार आम्हाला मुख्यमंत्री बघायचे असतील आणि ज्यांना ज्यांना अजित पवार मुख्यमंत्री म्हणून पाहिजे आहेत ना, त्यांनी मात्र पारवेताईला मतदान करूनच हे सिद्ध करावं की आता मात्र आम्ही भारतीय जनता पार्टीचं जे चमन आहे कमळाचं ते आम्ही आता उखडून टाकणार आहोत.
नक्कीच तुमचं हे आश्वासक जे आवाहन आहे ते जनतेपर्यंत पोहोचेल आणि येणाऱ्या काळामध्ये याच विकासाच्या निकषावर आपण नगर परिषदेच्या जे रणांगण आहे, जो राऊळ आहे, त्यामध्ये तुमचा फडकेल, त्यावर तुम्ही प्रक्रिया करतच आहात, त्याबद्दल आम्ही शुभेच्छाही देऊ. परंतु येणाऱ्या काळामध्ये बीड शहर असेल किंवा बीड शहरातली जी जनता असेल ती विकासाच्या निकषावर मतदान करेल, जात धर्म पंथ या कुठल्याही निकषावर करणार नाही. अजित पवार हे सलोख्याचे पुरोगामी आणि यशवंत नीतीचे पाईक आहेत असं भागवत तावरे यांचं म्हणणं आहे. मी नदीम शेख, सरकार एक्सप्रेस, बीड.